नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी अक्षदा अभय भोसले, अंकुर सामाजिक संस्थेची अध्यक्ष. गेली 6 वर्ष, 6.5 वर्ष टिटवाळा येथे कार्यरत असलेलं अंकुर बाल विकास केंद्र हे गेले 1.5 वर्ष हेदुटणे गावामध्ये स्थायिक झालेलं आहे. बेघर, गरजू, निराधार या मुलांच्या तत्वावरती हे काम चालू आहे. आज 24/6/2024 बजरंग दलाचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आश्रमात एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये नंदू परब साहेब, अमित बनसोडे आणि उद्धवजी कराडे, खराडे, चंद्रकांतजी जगताप साहेब, KDMCचे, असे अनेक लोकांनी इथं उपस्थिती लावून आज हा त्यांचा कार्यक्रम पूर्ण केला.
खराडे. चंद्रकांतजी जगताप साहेब. KDMCचे.
आज आपण या मुलांबरोबर जे काम करतो आहे, या मुलांना उज्ज्वल भविष्य देण्याचा आपण एक प्रयत्न करत आहोत. आपण समाजाचे देणे लागतो या अनुषंगाने आपण या मुलांसाठी त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा एक प्रयत्न करतोय. त्यांना आरोग्य, शिक्षण आणि समाजात कसं वावरता येईल यासाठी आपण त्यांना जास्त प्रोत्साहित करत आहोत. अंकुर सामाजिक संस्थेमार्फत आपण ह्या मुलांना स्वावलंबन बनवण्याचा एक धडा देत आहोत. मुलांना प्रार्थना वगैरे असे संस्काराने प्रेरित करून स्वतःचे निर्णय स्वतः कसे घेऊ शकतील ह्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. दुसरी गोष्ट, मुलांना स्वतःचे कामं स्वतः करणं, जे स्वतःचं जेवलेलं ताट असेल, स्वतःचे कपडे असतील, जेवढे जमतील तेवढे स्वतःचे स्वतः हाताने धुतात. त्यामुळे त्यांना एक तर मजाही वाटते आणि दुसरं म्हणजे त्यांना स्वच्छ कसं राहणं या बाबतीतही थोडंसं समजायला मदत होते. अशा प्रकारे आपण त्यांना स्वावलंबनाचे धडे देत देत त्यांना पुढे काढण्याचा एक प्रयत्न करत आहोत.
बरं, अंकुर सामाजिक संस्था साधारणतः किती वर्ष झाले कार्यरत आहे?
अंकुर सामाजिक संस्था ही गेले 8 वर्ष कार्यरत आहे. अंकुर बाल विकास केंद्रातील ही मुलं ही एक पाल्य म्हणजे काही पॅरेंट्स आहेत, काहींचे पालक आहेत, पण काही खूप खालच्या दर्जाचे कामं करतात आणि मुलांना संगोपन करण्यात थोडेसे कमी पडतात. त्यात करोनाच्या काळामुळे त्यांच्यावरती बरीच वाईट परिस्थिती आलेली आहे आणि मुलं वेगळ्या मार्गाला जाऊ नये, त्यांना ठेराव मिळावा, त्यांचे आयुष्य सुधारावं या दृष्टीने अंकुर सामाजिक संस्था कार्य करत आहे.
अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.